कित्येक दिवस पेठ यादोगोपाळ येथील पाण्याचा प्रश्न प्रलंबित आहे. त्यानिमित्तानं कित्येक वेळा मुख्याधिकारी सातारा नगरपरिषद सातारा, पाणी पुरवठा अभियंता वटारे साहेब यांना कित्येक वेळा पत्रव्यवहार केला, तोंडी सूचना केल्या, लोकांनी तिथं जाऊन त्यांची गाराणी मांडली, तरीसुद्धा अजून पाण्याचा प्रश्न मिटलेला नाही. पाणी एक आता दिवस नाही आलं तर लोक ॲडजस्ट करून घेतात, परंतु गेली 4 दिवस हा पाण्याचा प्रश्न एक थेंबसुद्धा ह्या लोकांना पाणी मिळालं नाही. अतिशय सहनशीलतातील ही लोक आहेत, त्यांची सहनशीलतेचा आता अंत पार या नगरपालिकेने पाहिलेला आहे. कित्येक वेळा सांगितलं पाणी नसल्यानंतर पाण्याचा टँकर उपलब्ध करून द्या. मोदी सरकारनं 3 ते 4 टँकर एवढ्या 6 महिन्यात ते वर्षात नगरपालिकेला दिलेले आहेत, तरीसुद्धा टँकर असून, ड्रायव्हर असून, किन्नर असून सगळे उपलब्ध आहेत, पगार वेळचे वेळे घेतात, परंतु लोकांना पाण्याची पाईप पुरत नाही, गाडी बसत नाही, ड्रायव्हर उपलब्ध नाहीत अशी कारणं देतात. कसल्याही परिस्थितीत पाणी नसल्यानंतर घरात काही परिस्थिती उद्भवती हे आपणा सर्वांना माहिती आहे. याचा राग व्यक्त करण्यासाठी लोक इथं आलेत. अजून ह्यांनी कसल्याही परिस्थितीत आंदोलन छोट्या पद्धतीनं अगदी मोठ्या पद्धतीनं घेतलेलं नाही. एवढीच मी विनंती आहे मुख्याधिकारी वटारे साहेबांना की लोकांचा अंत पाहू नका, तिथे येऊन नगरपालिकेत काळं फसल्याशिवाय तुम्हाला राहणार नाहीत, याची काळजी आपण घ्यावी. कसल्याही परिस्थितीत आजच्याच पाण्याचा प्रश्न मिटवावा. नाही, आता गाडी, दुपारी गाडी, संध्याकाळी गाडी, उद्या पण गाडी, भरणार नाही.
तुम्हाला गाड्या कंटिन्यू देतो तुम्हाला, काळजी करू नका.
पाणी मिळालं म्हणजे बस, नाही तर काम चालू राहील त्यांचं.
आपलं काम
पाणी कमी पडत नाही तुम्हाला, पाणी कमी पडत नाही.
दुपारी ऐका, काही झालं तर वाटचं काम नसेल झालं, काय झालं तरी दुपारी तुम्हाला पाणी सोडतो ना, काळजी करू नका.
बस, टँकरनं पाणी पुरवणं काम चालू राहील म्हणजे काय अडचण नाही.
हे सूरज.